मित्रांनो, शुभ सकाळ. Thank you. कसं झालंय तुमचं यूट्यूब चॅनेलवर? तुमचं आभारी राजवाडी जामखेड चॅनेलवर. तर मित्रांनो, आपण खूपच भारी दिसतात ना. तर आपल्या शेतात काय काय आहे? तर मित्रांनो, आपल्या शेतात थोडं वळूया मागं. तर मित्रांनो, आपल्या शेतात उडीद आहे. तर ह्या उडदाच्या संदर्भात मित्रांनो खूपच आता फुलं यायला लागलेत. आज पाऊस नाही आहे मित्रांनो सध्या. तर मित्रांनो, आपलं आज पाऊस शांत झालाय, आज कडक ऊन पडलंय. सलग दहा पंधरा दिवस मित्रांनो पाऊसच होता. आणि मित्रांनो, आपल्या शेतात खूपच हे उडीद आहे. आम्ही यंदा आमच्या भागात सगळा उडीदच असतो मित्रांनो. तर सबस्क्रायबर करा तुम्ही खरे खरे शेतकरी असेल तर. आज माझ्या यूट्यूब चॅनेलवर खरं तर लाईकच वाढत नाहीत, कंपल्सरी काय झालं तीच कळ नाही. तर कुठे कुठे व्हिडिओ जातोय ती सांगा फक्त यूट्यूबला. तर मित्रांनो, मी कसं आहे माझ्या व्हिडिओबद्दल सांगायचं म्हणलं की मी असं खूपच भारी बनवतो नाही का, तुम्हाला पटेत नसेल तर लाईक करू नका, पटेत असेल तर लाईक करा, नसेल तर डस्पेकर करा आणि क्रायबर करा. तर तुम्हाला हे आमचं उडीद तर दाखवतोय, खूपच भारी आहे मित्रांनो. हा सकाळ सकाळ सूर्य उगलाय, लय दिवसातून उठून पडलंय मित्रांनो. तर तर मित्रांनो, लय दिवसातून ऊन पडलंय आपल्या शेतात. आज वापसा होणार शंभर टक्के. तर मित्रांनो, उड उडीत काय काय तळ जळतोय मित्रांनो, काय काय नाही. तर मित्रांनो, आज आपण खूपच भारी ब्लॉग बनवणार आहेत. तर तुम्हाला कसा वाटला फक्त ब्लॉग सांगा यूट्यूबला. हे आपलं उडीद आहे आणि महाग बघा इकडे सलंग एवढीच वाटणी आहे आणि खाली बी आहे मित्रांनो, तिथं इकडं खाली पाणी आहे. त्यामुळं तर मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनेलवर सबस्क्रायबर करा. Thank you. आज मी माझ्या चॅनेलवर सांगायचं म्हणलं की अठ्ठावीसच लाय हजार लाईक आहेत मित्रांनो. तुम्हाला खूप आभारी आहे, तुमच्यामुळं मी एवढं आलो. तर मला मित्रांनो तुम्ही असंच कमेंट करीत राहा, सबस्क्रायबर करीत राहा आणि thank you. चला आपण बनवूया एक मस्त शॉट. तर चांगला चला, आज तुम्हाला माझ्यातर्फे मी आज शेतात आलो आंघोळ करून टकाटक. तर आणि आज मित्रांनो तेच ते दाखवत नाही मित्रांनो, निर्णयाला दाखविणार आहे. तर मित्रांनो, तुम्हाला नवीन इथून पुढे अपडेट चांगले मिळणार आहे, पोस्ट बघायला मिळणार आहे. लाईक करा, शेअर करा. Thank you.